नेताजी आबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या शहरामध्ये निर्भय बनो हा कार्यक्रम तथाकथित काय म्हणते ते लोकांनी घेतला आणि यामध्ये आमचे राष्ट्रीय नेते ज्यांना जगमान्यता आहे, मोदीजींवर टीका टिप्पणी त्यांनी केली. आदरणीय आमचे महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावरही टीका टिप्पणी केली. हा कार्यक्रम मुळातमध्ये निर्भय बनो हा कार्यक्रम आहे. निर्भय बनो निर्भय बनो म्हणून टीका टिप्पणी करायची आणि मुळामध्ये या कार्यक्रमाचे प्रायोजक आयोजक कोण होते, ज्यांच्यावर प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, ज्यांनी कारखाने बुडवले, ज्यांनी नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार केला, अनेक प्रचंड कामामध्ये भ्रष्टाचार केला, अशा या लोकांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रमाचे आयोजक कोण होते? या लोकसभेचे खासदार, या विधानसभेचे आमदार आणि या शहराचे माजी नगराध्यक्ष, या सर्वांनी प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केला आणि या असा हा निर्भय बनो हा कार्यक्रम त्यांनी इथं आयोजित केला. मग यामध्ये त्यांनी मोदीजींवर आरोप केले, मग तसेच आरोप यांच्यावर सुद्धा केले जाऊ शकत होते, का केले नाही? निर्भय बनो तर ज्यांनी भ्रष्टाचार तेरणा कारखाना बुडवला, 300-400 कोटीचा भ्रष्टाचार या कारखान्याच्या माध्यमातून केला. नगरपालिकेमध्ये आपण पाहता भ्रष्टाचाराचे एवढे प्रचंड आरोप झाले, कितीतरी लोक आज जेलमध्ये आहेत ज्यांनी भ्रष्टाचार केला. या आमदारांच्या बाबतीमध्ये, इतर कामाच्या बाबतीमध्ये आपल्यालाही माहीत आहे किती नातेवाईकांना काय काय कामाच्या बाबतीमध्ये त्यांनी प्रचंड यातून माया जमा केलेली आहे. तर यांच्या विरोधात तुम्ही निर्भय बनोचा कार्यक्रम घ्यायला पाहिजे होता, यांच्या विरोधातही तुम्ही बोललं पाहिजे होतं. असा त्यांनी जो मोदीजींवर देवेंद्रजींवर जे आरोप केलेत, हे आरोप बिनबुडाचे तर आहेतच आहेत, पण जे भ्रष्टाचारी लोकांनी आयोजित केलेला हा भ्रष्टाचारांचा पोलखोल करण्यासाठी मुळामध्ये त्यांनी त्यांची पोलखोल करायला पाहिजे होती, त्यांच्याही बाबतीत त्यांनी बोलायला पाहिजे होतं. तिथं निर्भय का झाले नाही ते? मुळामध्ये asim sarode, विशंभर चौधरी हे तथाकथित महाविकास आघाडीचे प्रवक्ते असल्यासारखं यांचं बोलणं होतं. हे काही म्हणजे एक आपण ते स्वयंघोषितच हे काय म्हणतो आपण हे आहे, पण त्याबद्दल इथं शहरामध्ये ते आले त्यांनी समाज प्रबोधन करावं करण्याबद्दल, पण एका mahavikas aghadi चे प्रवक्ते असल्यासारखं या तिन्ही पक्षांनी मिळून, काँग्रेस, राष्ट्रवादी, उठाबा या सेनेच्या या सगळ्या लोकांनी मिळून यांना प्रायोजन दिले आणि हेच लोक यांचा कार्यक्रम घेत आहेत. त्याबद्दल आम्ही यांचा निषेध किंवा या विषयाबद्दल तर आपण पाहिलं असेल की बाबा खासदारांच्या बाबतीमध्ये आपण शहराच्या विकासात्मक दृष्टिकोनातून त्यांनी काय केलं काय नाही, किती भ्रष्टाचार केला हे सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. तर माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे की यांनी जो भ्रष्टाचार निर्भय बनो म्हणून हा कार्यक्रम घेतला, तर मग खासदार, आमदार आणि नगराध्यक्षांवर सुद्धा असाच निर्भय बनोचा कार्यक्रम त्यांनी घ्यायला पाहिजे होता, त्यांच्यावरही आरोप करायला पाहिजे होते. असेच आरोप जसे तुम्ही आमच्या मोदीजींवर केलात, देवेंद्रजींवर केलात, तेच आरोप त्याने हे केले पाहिजे होते. याचे प्रायोजक तर कोण होतं याचीसुद्धा तपासणी झाली पाहिजे. या कार्यक्रमाचे आयोजन कोणी केलं, या कार्यक्रमाचा खर्च कोणी केला, यांच्याबरोबर सकाळपासून आल्यापासून त्यांना रिसीव्ह करून कार्यक्रम संपेपर्यंत यांच्याबरोबर कोण होतं, या सगळ्या गोष्टीची चर्चा झाली पाहिजे. या गोष्टींच्या आरोपाचं यांनी खंडन केलं पाहिजे, कारण हे आरोप जे करतायत मग यांच्यावर हे आरोप केलेले, मग हे कारखाना बुडवला सगळ्या तुमच्या माध्यमातून, गुत्तेदारीच्या मार्फत असेल, नगरपालिकेच्या माध्यमातून असेल, या सगळ्या आरोपांचं आम्ही खंडन करतो. म्हणजे आमच्या नेत्यांवर केलेल्या आरोपांचं आम्ही खंडन करतो. आणि या निर्भय बनोच्या बाबतीमध्ये यांनी जे आरोप यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत यांच्यावरही असाच कार्यक्रम यांनी घ्यावा आणि त्या ठिकाणी लोकांचं समाज प्रबोधन करावं, यासाठी ही आपल्याला आम्ही या ठिकाणी आपल्याला बोलवलं आहे.